आज चक्क मैत्रिणींना सूर्यदेव आहेत ना असे वर आते आले इथं, म्हणजे आता 8:15 वाजले इथं, पण बघा ऊन किती चकाचक पडलंय. हो आलता की, हो आलता की.
मग कुठे गेला?
आता ती आराम करतोय, ते त्याच्या घरी गेलाय.
होय.
हा संध्याकाळी येतो म्हणला,
का?
येतो म्हणला परत गाठ घ्यायला वैभव सरांची.
होय.
होय
फोन केला होता.
मला फोन केलता त्यांनी. हा
आला आता साप.
कुठे?
तुझ्या घरात. हो. आला की.
असू द्या मैत्रिणींनो, आज दाजी लय लवकर गेल्या, दीदीपाशी मी डबा देणार आहे. कुठे आहे ग बाय?
साप.
अगं ती पैसे आहेत.
होय.
हा ह्यांचा डबा आहे ना दीदीपाशी द्यायचा या. प्रतीक्षाचं कॉलेज 11 वाजता असतं. हे लवकर गेल्यामुळं आज सगळं आमचं शांत शांत चाललंय काम. आणि तुम्हाला निसर्ग कसा चमकतोय लांबनं दाखवते.
हा.
रात्री आमच्या इथं पाऊस भरपूर झालाय, बघू शकता. पण इथं किती पाऊस झाला ना तरी आम्ही राहायला माळावरती, त्यामुळं लगेच असं सगळं मस्त होतं.
हा.
हो आणि असं पेवरवरती हे असं ना फुलं माझी वाट बघतात इथं. पण हे सकाळ सकाळ आता झाडून नाही चालत, कारण का इथं थोडंसं झाडाखाली असल्यामुळं ते वल्ल राहतं. हे निवांत ऊन पडल्यावरती सगळे साफसफाई करायची. आणि रात्री हिथं आलता साप, हिथं बसला, तिथून आला. असं आमच्या चुलीत सुद्धा सगळी फुलं पडल्यात इथं. आता आम्ही ऊन पडलं होतं त्यावेळेसच आम्ही एकदम गोणी खोबरं भाजून घेतलं. म्हणलं म्हणू बाय हे असा मंडप झालाय मंडप. आणि हे आमच्या गणेशनी ना एक झाड त्यातलं काढलं आणि मोहगणीचं झाड लावलं, तर हे मैत्रिणींना एक मस्त झाड आलंय उगून. बाकी तर काय तुम्हाला
कुठे मोगराचं झाड?
आ झाडं बरी वाटते ती, फक्त साफसफाई करायचा नाद असेल तर बरी वाटते ती, साफसफाईचा नाद नसेल तर मग नाहीत बरी वाटत.
कुठे मोगराचं?
अक्षरशः ज्यावेळेस पेवर नव्हता ना त्यावेळेस कचितनं मला ना केरच निघत नसायचा, कसा केर काढावा तीच कळत नसायचं. आणि तिथं रुबा आली बाहेर आता छानपैकी. तुम्हाला रात्री हळद केलेली काही दाखवली नाही, पॅकिंग वगैरे केलेली, लाईट गेलती ना त्याच्यामुळं. तर चला हे असं काल पोतं सुद्धा पिवळं झालंय. इकडं खरका फोडून ठेवल्यात इथं पावडर करायसाठी, पण आमची मशीन ट्रान्सपोर्टमध्ये आहे, आलेली नाही. ज्या ताईसाहेबांनी पेमेंट केले त्यांना माझी कळकळीची विनंती की आल्यावरती टाकते, तुम्हाला मी दाखवते. येस. आणि ही रात्री सगळी हळद वगैरे सगळी पॅक केली. माझ्या ज्या ताईसाहेबांना हळद घ्यायची त्यांनी आता टाका ऑर्डर, काय अडचण नाही. अजून अर्धी गोणी राहिली आहे, ती करायची आहे.
मी पण दिलेलं हळद.
औ
मी पण दिलेलं हळद.
हो दिलेलं. चल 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 चल, अजून लय देवाची नावं घ्यायच्यात इथं. आता ही फिरायला चालली, म्हणजे ही आता ना कोंबड्या धरायला जाणार, कळपत जाती कोंबड्यांच्या. कपडे एवढी भिजली पोरांची, भिजून द्या, वाळत्याने ऊन पडलंय आता. इकडं पण झाडच आहेत मैत्रिणींनो, प्लॅनच्या शेजारी. तिकडे चिंचचं झाड आहे, इथं मध्ये ही दोन तसली ह्याची इथं ही तरवड्याची, म्हणजे ही वाढते ती लगेच. तिथं पलीकडे एक शेवगा आहे, त्याच्या शेंगा होतात ना खायला.
मग आम्हाला पण
आणि मोर ओरडले दाखवते तुम्हाला, चला.
कुठे इथं मोर?
आणि इथं आमचा पैशाचा वेल असा छान. काय म्हणते तू, काय पण तू?
मग पण खालचा आवरून
हा का माझा भाव आलाय दूध घेऊन. तसं का तोंडला पूर हिंडतोय तू?
आई कप ठेवते यार, कप ठेवते आहे ना छपेला.
हा
लाजू लाजून बेजारी झालं.
मग काय, जाऊ का आता, उशीर झालाय.
हा काय म्हणते मग लता, काय विशेष काय
बाटली आणून द्या आता, मी नाही येत बाहेर. बाटली आणून दूध न्यायला आलते इथून नानाकडं.
आणलं, घेतलं का?
हा चहा होता माझ्या नशिबात.
हा
ते काही नाना म्हणलं बाटली आणून द्या आता, मी नाही येत बाहेर.
असू द्या भाऊजी का?
चपात्या लाटता लाटता आली मी.
हा हा. आज आमचं निवांत चाललंय, कारण का ही सकाळी लवकर गेलं, ह्याला गेलेत पारवडीला का खडकीला कुठतरी गेले, ते औषध द्यायची होती.
हा
चला अजून एक एवढा राडा पडलाय, निवांत निवांत चाललंय.
काय घरीच नाही राडा आवरला रूममधलं.
दिदी नाही जात कॉलेजलाच.
जायचं 11ला.
हा 11ला असतं निवांत,
आमचं तेच आता चाललंय आवरायचं.
दीदीची 11ला, गणेशची 12ला,
10ला 10 ते 1 आहे ना वाटतं तिचं.
कॉलेज चालू झालं? कॉलेज चालू.
टीसीलाच.
टीसीलाच आहे म्हणून तर ते विचारायला आलतं ना, आलतं ना विचारायला ते
हा, टीसीलाच आहे. कोण?
तिने कशाने ऍडमिशन घेतलं ग?
नाही, फार्मसी.
बी फार्मसी.
बी फार्मसी. आणि प्रत्येक जण विचारतं आमची पती कुठल्या कॉलेजला आहे आणि काय करते. आमची प्रतीक्षा TC कॉलेजला आहे आणि ते
मनीषा दूध आण गं.
गणेश तुझा ना.
फूड टेक्निकला आहे ना ग तू?
हा.
अगं त्यात पण लय पेमेंट असतं. आता सायलीच्या भावाला 28,000 सगळ्या स्टार्टिंगला पेमेंट चालू झालंय.
असतं की. होय.
आणि प्रतीक्षा, आणि तुझं किती राहिलंय फक्त?
बँगलोरला आहे आता. एक वर्ष. पण तो MSc पण करतोय आणि कॉलेज पण करतोय.
फक्त हां,
बाहेरून ऍडमिशन टाकले MSc ला आणि आता तिथे.
हम्म.
तिला MSc पण करायची अजून 2 वर्ष आणि जॉबला लागली तर 27-28 हजार स्टार्टिंग आहे तिला. चेकिंगला आहेत ना आमच्या मॅडम, इकडे बघा.
म्हणजे ते सुद्धा मुखवट्याचं औषध आहे ना.
एकंदरीत आज मैत्रिणींनो ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळं आमच्या <laughs> मिरचीला बाहेर काढलंय आम्ही. बाहेर काढलंय म्हणजे आम्हाला कुटायची आहे त्यासाठी आज ऊन पडलंय. आणि ह्या काळ्या कागदावरती टाकली ना की ती एकदम कडक होती, भरपूर लाल होती, त्यासाठी मला वाटतं अजून थोडीशी टाकावी. कडक झाली की कुटायची. तुम्ही विचारता ना का ग तू मसाल्याला कुठली मिरची वापरते, ही काही असते हो का. आणि सगळा माल आपला नीट करून ठेवलेला असतो. मी तुम्हाला दरवेळेस दाखवतेच उन्हाळ्यामध्ये, त्यात काय सांगायची गरज नाही, पण तरी पण असू द्या. गणेशचा डबा दिला, दाजींचा डबा दिला, दिदीचा डबा दिला मैत्रिणींनो. आणि आज चपात्याची कणिक जास्त झालेली आहे <laughs> आणि आज मला खरंच उशीर झाला आहे चपात्या करायला. आता जवळजवळ 10:30 वाजत आले ते, कारण का का माहिती आहे का, तर ही लवकर गेलं, मग दाजी लवकर गेलं की मग आम्हाला असा उशीर होतो स्वयंपाकाला. <laughs> लवकर स्वयंपाक केलेला परवडतो. अजून आता एवढ्या चपात्या झाल्या, आता तात्यांना जेवायला द्यायचं. नानींनी मिरच्या वाळ्या टाकलेल्या मी तुम्हाला दाखवलेच. नानी अजून अर्धी पोतं राहिले, ती हळदीचं बारीक करतात त्या. आणि आज घाम आलाय हो का, बघू शकता मला, कारण का आज ऊन पडले. तर आता भांड्याचा पाळा घासायचा, घरं झाडून काढायची, बाहेरचं सगळं स्वच्छ करायचं. तुमच्या ऑर्डरी अशा अशा ढिगभर पडल्या त्या, त्या सगळ्या ऑर्डरी टाकायच्या. माझ्या ताईसाहेबांच्या शुक्रवारपासून राहिलेल्या, शनिवारपासून राहिलेल्या सगळ्या ऑर्डरी आज जाते ना. काल गेल्या असत्या, पण काल पावसामुळं सगळं गणितीच काटलं, लाईट गेल्यामुळे दीदीला प्रिंट वगैरे काढता आल्या नाही त्या. आणि चला आज टाकते, असू द्या. बाकी काय म्हणताय मग अजून? आणि बरेच कमेंट येतात मला काही गोष्टींवरती ताईसाहेबांच्या, दादांच्या, ह्यांच्या, की आका असं तसं, तू काय बोलत नाही, तू काय म्हणत नाही. म्हणजे मला काही गोष्टी काही माणसं बोलतात वगैरे, तर काही माणसं अशी ना मला असं दगड हाणतात आणि दार लावून घेतात, पण माझा दरवाजा सदैव उघडा आहे.
काही लोकांचं असं म्हणणं की आम्ही तुमचं सगळं उकरून काढू, काय करू. मला परवानगी घ्यायची काय गरज आहे माझी? काय उकरायचं ते उकरा की, आणि नाही उरकलं तर जेसीबी लावून उकरा. मी कुठं कुणाला अडवलंय तेव्हा? मला मला तरी कळत काय काय उकरायचं आहे ते. माझी कोणी परवानगी घेऊ नका. माझ्याबद्दल जर कुणाला काय बोलायचं असेल ना, तर आधी तात्याला हाक मारते. थांबा तात्या, जेवायला. माझी परवानगी घेऊ नका. थांबा, तात्याला हाक मारते. तात्यांना हाक मारली, कारण का मग भूक लागलेली असते ना, 10:30 वाजले त्या. तर माझी कुणीही परवानगी घेऊ नका. माझा फुल सपोर्ट आहे सगळ्यांना. जर कुणाला आमदानाविषयी जर काही असेल तर बिनधास्त सांगा. माझा नवरा, माझी दोन मुलं, परवानगीची गरज नाही. मी डायरेक्ट व्हिडिओमधनं सांगते. आणि मी कोणाचं उकरत बी नाही, मला उकरायचं बी नाही कोणाचं. कारण का कसं राहतं, मला येतं बोलता, पण आपण मोठे, मी मर्जीला मरते मैत्रिणींना, मर्जीला मरत असते मी. आणि कसं असतं, कर्माचं फळ इथंच भेटत असतं, त्यामुळे आपण कशाला वाईट कर्म करायचं आहे, आपलं चांगलं कर्म करत राहायचं. काय कमीच सगळे बापदाची इस्टेट माझ्याकडे लई, त्याच्यामुळं मी त्याच्या उड्या मारते. आणि ती पण मला नशिबाने मिळलेली आहे, कारण का माझं नशीब पहिल्याचपासून धावा खाते ना, का नाही. मला काही कष्टबिष्ट करायची लागत नाही, मी काही काम बिम करत नाही, मी आयुष करते, करावं लागत नाही अजिबात. काय काम करावं आता बी हो का, काय काम केलं तर ही पीठ लागले नरड्याला. मला जेवण आयतं फक्त मला चावावं लागतं बस. कारण का तुमचं दाजी आहेत ना, मला सगळं आयतं आणून देतात, सगळं बाजार ही सगळं हप्तं वगैरे सगळं भरतात, पोरांची शाळा फी सगळं, मला काहीच बघावं लागत नाही. कारण का मला सगळं बापदादाची इस्टेटीवरती मी उड्या मारते. आणि ही जी तुम्ही म्हणत असाल, ही जी काम करते ना, ते असंच एन्जॉय म्हणून करते, म्हणजे आपलं असंच, मला काही काम नाही म्हणून मी ही काम करते. मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं ह्या गोष्टीवरती तुम्ही सांगा की खरंच छान वाटतं का नाही काम केलं? एन्जॉय म्हणून मी काम करते, मला गरज नाही काम करायची. आणि असू द्या, माझी कुणीही परवानगी घेऊ नका आणि कुणीही मला विचारू पण नका, कळलं? येस, असू द्या ह्या गोष्टीवरती. आता तुम्ही सगळे जर विचारता म्हणून मी तुम्हाला सांगितलं.